देशातील आदिवासी समुदायांच्या परंपरा, वारसा आणि जीवनशैलीवर प्रकाश टाकणारा वार्षिक आदिवासी मेळा ओडिशातील भुवनेश्वरमध्ये रविवारी सुरू झाला आहे. ओडिशाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी यांनी राज्याच्या राजधानीत मेळ्याचे उद्घाटन केले. आदिवासी मेळ्यात 150हून अधिक स्टॉल्स आहेत, ज्यात आदिवासी कला आणि संस्कृतीचे प्रदर्शन करण्यासाठी समर्पित 40 स्टॉल आहेत. आदिवासी गाव हे या जत्रेचे मुख्य आकर्षण आहे, जे पारंपरिक झोपड्या आणि अस्सल आदिवासी राहणीमान दाखवते. तसेच आदिवासी मार्केटसह विविध प्रकारच्या आदिवासी उत्पादनांची ऑफर देते. आदिवासी समाजाच्या भूतकाळातील परंपरा आणि जीवनशैली येथे दाखवण्यात आल्या आहेत. पारंपरिक हस्तकलेचे थेट प्रात्यक्षिक पाहण्याची अनोखी संधी येथे आहे, ज्यामुळे त्यांना स्थानिक समुदायांच्या सर्जनशील पद्धतींचा अस्सल अनुभव मिळेल. या कार्यक्रमाने आंतरराष्ट्रीय पर्यटकांनाही आकर्षित केले आहे, जे आदिवासी संस्कृती, कला आणि हस्तकला यांच्या प्रदर्शनाने मोहित झाले होते. 16 जानेवारीला या जत्रेचा समारोप होणार आहे.